पाटील काल बाबळगावचे आलते, बाबळगावकर आले होते, त्यांनी इथे येऊन काय बोलले? बाबळगावकर आले इथं काय बोलले? देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. अरे बाबा, ते एक कविता होती बघा, ससा रे ससा, काय बाळासाहेब, ससा रे ससा दिसतोय कसा, कापूस पिंजून ठेवलाय तसा. ही कविता कुणाला लागू आहे? हाय का नाही? ससा रे ससा दिसतोयस कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा. त्यांनी काय बोलावं? सशामध्ये पण दोन प्रकार असतात, एक रान ससा आणि पाळलेला पांढरा शुभ्र ससा. हा रान देखील ससा नाहीये, हा पांढरा शुभ्र ससा आहे. आणि कुणाच्या नादी लागायला लागले ताई? निलंग्याच्या वाघाच्या नादाला लागता तुम्ही. अरे शांत आहे म्हणजे काय समजला तो तुम्ही? हा, कुणी यायचं, काही बोलायचं, जायचं. शांत पाण्याच्या जवळ जायचं नाही. घरी सांगतात का नाही? कारण त्याची खोली किती हे कोणाला माहित नसतंय. संभाजीराव शांत दिसतात, संभाजी पाटील शांत दिसतात, तुम्हाला माहित नाही खोली काय. सुनीलराव बरोबर आहे का नाही? हा, त्यांनी म्हटले. आणि माझ्याजवळ तर आम्ही बऱ्याच वर्ष राहिलेलं आहे, त्याला माहित असून त्यांनी चूक केली आता.